पावसाळा म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे गरमागरम पकोडे किंवा भजे. तर आज मी तुमच्यासोबत असे दोन प्रकार शेअर करत आहे जे करण्यासाठी पण सोपे आहेत, खूप टेस्टी आहेत आणि तुम्ही या पावसाळ्यामध्ये एन्जॉय करू शकता छान गरमागरम चहाबरोबर. तर आज बाजारातून येताना पालक आणि कोथिंबीर घेऊन आले होते आणि विचार केला की आज मुलांना थोडंसं काहीतरी वेगळं आणि छान असं संध्याकाळसाठी स्नॅक बनवूयात आणि त्यामुळे भजे करायचा विचार केला. भजे किंवा पकोडे आपण त्याला म्हणू शकतो. तर स्वीटकॉर्नचे पकोडे मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, जे तुम्ही लहान मुलांनासुद्धा कमी तिखट हवे असतील तर अशा पद्धतीने बनवू शकता. आता मी मुलांसाठी स्वीटकॉर्न पकोडे बनवते आहे आणि सोबतच थोडेसे तिखट स्पायसी असे पालकाचे भजे आमच्यासाठी बनवत आहे. तुम्ही जर मुलांना खायला द्यायचे असेल तर त्यामध्ये मिरचीचं प्रमाण थोडं कमी केलं तरीही चालतं. तर इथं पालक जो आहे तो मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर स्वीटकॉर्न जे आहेत ते माझ्याकडे फ्रोझन जे येतात ते होते. जर तुम्हाला मक्याचं कणीस बाजारामध्ये जे फ्रेश मिळतं ते मिळालं तर तुम्ही त्याचे जे दाणे आहेत ते चांगले काढून बारीक असे थोडेसे चाकूने चॉप करून घ्या, ज्यामुळे जेव्हा आपण ते पकोडे करू किंवा तळू तेव्हा ते उडणार नाहीत किंवा फुटणार नाहीत. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. थोडेसे मॅश करून घ्या किंवा बारीक चिरून घ्या, ज्यामुळे पकोडे जे आहेत ते फुटत नाहीत तेलामध्ये. आता यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि यामध्ये जसं बसेल त्याच्याच पाण्यामध्ये तेवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. इथे स्वीटकॉर्नचं जे प्रमाण आहे ते पिठापेक्षा जास्त हवं, ज्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ती आणखीन छान लागते. तर आता मी यामध्ये हे मिक्स करून घेत आहे. वरून कोणतंही मी पाणी दुसरं ॲड केलेलं नाही आहे, त्याच्याच पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ मी यामध्ये घालून घेत आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालू शकता, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, परंतु आता मी हे मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे हिरवी मिरची मी यामध्ये घातलेली नाही आहे. तर आता स्वीटकॉर्न पकोड्यासाठी आपलं पीठ तयार आहे. आता आपण बनवणार आहोत पालक पकोडे आणि त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स मी यामध्ये घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ओवा आपल्याला मस्त असा हातावर कुस्करून यामध्ये घालायचा आहे, हिरव्या मिरचीची पेस्ट यामध्ये मी घातलेली आहे, थोडंसं हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता जो बारीक चिरलेला पालक आहे, साधारणतः जी पालकाची जुडी असते त्यातली अर्धी जुडी मी इथे वापरलेली आहे. चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस घालून आपल्याला हे सगळं आधी मिक्स करायचं आहे. पालकाची भजी किंवा पालकाचे पकोडे असले तरी यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे, ज्याने चव खूप छान लागते. आणि आता पालकला जेव्हा आपण मीठ घालतो पालकाच्या भज्यामध्ये, त्याला सुटेल पाणी, त्या पाण्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे भजे आणखीन क्रिस्पी व्हावे त्यामुळे यामध्ये मी 1 ते 1.5 टेबलस्पून घातलेला आहे तांदळाचं पीठ, त्याने छान असे क्रिस्पी होतात भजे. आणि गरम तेल आपल्याला 1 चमचा यामध्ये घालायचं आहे. सगळ्यात शेवटी चिमूटभर सोडा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. पीठ मिक्स करायचं आहे आणि ह्या भज्याचं पीठ जेव्हा आपण करतो तेव्हा ते लगेच तळायला घ्यायचे आहेत. पीठ भिजवून फार वेळ याला ठेवायचं नाहीये, नाहीतर त्याला आणखीन पाणी सुटत जातं आणि मग त्यामध्ये जर आपण पीठ घालत गेलो तर ते बेसन पिठाचं प्रमाण त्यामध्ये जास्त होतं. आता सगळ्यात आधी स्वीटकॉर्नचे जे पकोडे आहेत ते मी तळायला घेतलेले आहेत आणि तेल तापल्यानंतर आपल्याला असे लहान मोठ्या आकारामध्ये जसे तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने पकोडे आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेलाची जी फ्लेम आहे ती खूप हाय नको, मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, ज्यामुळे हळूहळू त्याला हलका छानसा गोल्डन कलर यायला सुरुवात होती. जेव्हा आपण तेलामध्ये घातल्या घातल्या जर भजी लगेच तळल्या जात असतील किंवा लगेच त्याला कलर आला असेल तर ती भजी आतून कच्ची राहतात, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे तेलाचं जे तापमान आहे ते कमीच ठेवा. फार हाय टेम्परेचरला सुद्धा हे भजे जे आहेत ते आपल्याला तळायचे नाही आहेत. आता हे स्वीटकॉर्नचे पकोडे मी सगळे फ्राय करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता पालक पकोडा मी फ्राय करायला घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये इथे मी पकोडे घालायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला गोल पकोडे बनवायचे असतील, बऱ्याच वेळा बाजारामध्ये गोल आकाराचे मिळतात, तर तुम्हाला तसे हवे असतील तर थोडंसं बेसन पीठ यामध्ये जास्त घाला, ज्यामुळे त्याला एक परफेक्ट असा आकार देता येईल. आणि अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये हे पकोडे जे आहेत ते सुद्धा मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. छान मस्त त्याला असा गोल्डन कलर आला की मग तुम्ही याला बाहेर काढू शकता. खूप छान लागतात हे पकोडे, बाहेरून मस्त क्रिस्पी होतात. जर तुम्हाला क्रिस्पी पकोडे आवडत नसतील, मऊ आवडत असतील तर इथे तांदळाचं पीठ तुम्ही स्किप करू शकता. आणि भजे झाले म्हटल्यानंतर हिरवी मिरची तर त्यासोबत हवीच आणि हिरवी मिरचीसुद्धा मी मस्त अशी तेलामध्ये तळून घेत आहे. तळताना मिरचीला नेहमी स्लिट करा, म्हणजे मधून एक कट मारा, नाहीतर बऱ्याच वेळा या मिरच्या फुटतात आणि अंगावर उडण्याची शक्यता असते. तर इथे मी मिरच्यासुद्धा मस्त तळून घेतलेल्या आहेत आणि गरमागरम या मिरच्या आणि त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपली जी पकोड्याची प्लेट आहे ती एकदम रेडी आहे. बाजारामध्ये जाऊन जसं आपण एक प्लेट पकोडा मागतो त्याप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता आपली पकोड्याची प्लेट रेडी आहे. इथे स्वीटकॉर्न पकोडे आणि सोबत पालक पकोडे आणि मस्त तिखट अशी हिरवी मिरची आहे. तर या पावसाळ्याच्या आधी नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा मस्त आपले दोन्ही पकोडे रेडी आहेत. एक मी थोडासा फिक्का प्रकार केलेला आहे आणि दुसरे थोडेसे स्पायसी आहेत. तर मस्त चहाबरोबर इथे मी मुलांबरोबर बसलेली आहे एन्जॉय करायला संध्याकाळचं स्नॅक. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.